सो अर्थात आज विसर्जन असल्यामुळे सगळ्यांना उत्साहाचा म्हणजे ऊत आलेला आहे सगळ्यांना. त्याच्यामुळे डेसिबल लेवल कोणी काही चेक वगैरे करत बस बसलं असेल आणि त्याच्यावर काही चेक असेल हा प्रश्नच येत नाही आज. पण मला असं म्हणायचं आहे की ढोल ताशा हा आमचा पारंपरिक आहे, ते ते जे जितके डेसिबल लेवल्स अलाउड आहे तिथपर्यंत ते ठीक आहे, तेही कोणी मॉनिटर मॉनिटर करत नसणारच आहे. बट स्टील I mean मी मी इकडे कुठेतरी कडेकपारीत राहते पुण्याच्या आउटस्कर्ट्सला, आणि तिथेही या जिथे आम्ही राहतो त्या सोसायटीचा पहिला गणेशोत्सव आहे आणि इथेही यावर्षी हेच चालू आहे जे एवढे वर्ष सगळीकडे चालत आलेलं आहे. म्हणजे मोठ्यानी लाऊडस्पीकर. मी हा व्हिडिओ आत्ता बनवत असताना मी खरं तर मी काय स्वतः विचार करते, I can't hear myself think, इतकं ते लाऊड आहे म्युझिक. तर मला असं म्हणायचं की हे का करायचं आहे, कशासाठी, म्हणजे हे काय सेलिब्रेशन आहे, ही काय पद्धत आहे? तुम्ही भजनं म्हणताय का, कीर्तन सुरू आहे का, काही कोणी व्याख्यानं देत आहे का, किंवा इतर काही सामाजिक प्रबोधन करणारे काही दुसरे कार्यक्रम सुरू आहेत का, किंवा काही सांस्कृतिक आपल्या बुद्धिमत्तेमध्ये भर पडतीये असं काही सुरू आहे का, कोणी आरत्या म्हणताय का तुम्ही? आणि ही दरवर्षीची चिडचिड आहे, केव्हा थांबणार आहे? आणि अर्थातच ही माझ्या एकटीची नाही, अख्ख्या समाजाचीही चिडचिड आहे. मग ही कधी म्हणजे काय म्हणतो ना, आता यावर्षी आपला राज्य उत्सव म्हणून डिक्लेअर झाला गणेशोत्सव, ही केवढी आनंदाची बाब आहे. आणि या निमित्ताने खरं तर मागचे वर्षभर त्यांनी काम करून किती रिफॉर्म्स आणायला पाहिजे होते त्याच्यामध्ये. चुकीच्या गोष्टी नाही आहेत का? उद्या आता बीचेसवर जाऊन आपण बघूच, नदीच्या काठावर आपण जाऊन बघितलं तर आपल्याला कळेलच काय होतं ते विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी. ते अत्यंत काय म्हणतात ना त्रासदायक, क्लेशदायक दृश्य असतात ती. त्याच्यावर तर आपण काम केलेलंच नाहीये. असे होणार आहोत का विश्वगुरु आपण? आणि असला तुमचा प्लॅनेट फ्रेंडली जर सेलिब्रेशन आणि कुठलाही फेस्टिवल, तर त्याच्यात बिघडेल काय? कोणाचं नुकसान होणार आहे त्याच्याने? कुठल्याही सेलिब्रेशनचा एका ठराविक घटकाला म्हणजे ती मजाही तुम्ही धड घेत नाही आहात खरं तर. त्रास तर सगळ्यांनाच होतोय. आणि तू जे म्हणतायत की आम्हाला या अशाच पर्टिक्युलर प्रकारच्या सेलिब्रेशनमुळे आनंद मिळतो, त्यांना तरी खरोखर आनंद मिळतोय का याच्यातनं? कोणीतरी ते एक बटन दाबून दिलंय केव्हा तरी पूर्वी की हा असा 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 करायचा सेलिब्रेट, आणि ही ही टेक्नॉलॉजी जशी जशी अवेलेबल होईल तशी तशी ती त्या अनुषंगाने वापरत जायची. असं कोणी सांगितलंय का की हे असंच व्हायला पाहिजे?
करा ना बदल. म्हणजे तुम्ही <laughs> याला काय अर्थ काय आणि ह्यानी काय होणार आहे ह्यानी आवाज केल्याने? कोणाला आनंद मिळतो लाऊडस्पीकरवरचं म्युझिक ऐकून? मग इथे आम्ही राहतो तिथे तीन बिल्डिंगची सोसायटी आहे, मो मोठ्या टॉवर्सची, आणि त्याच्यात अर्धे लोक राहायलाही नाही आले, so it's not fully occupied. आणि इथे आजूबाजूला काही नाही आहे. ठीक आहे, तुम्हाला निर्मनुष्य वाटतं, कंटाळा येतो, दुसरे कुठले रेसिडेन्शियल इथे काही नाही आहे, किंवा आजूबाजूला बघितली तर वस्ती दिसत नाही तुम्हाला, डोंगरदरी दिसते, ठीक आहे. पण एकतर तुम्ही हेच व्ह्यूज एन्जॉय करायला इथे तुम्ही मूव्ह झालात, पहिली गोष्ट, सॉरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे इत-, हळू ज-, ग्राउंड फ्लोअरला जरी कोणी नॉर्मल आवाजात बोललं तरी आम्हाला, अ, अठराव्या मजल्यावर इथे ऐकू येतं. इतका हे अकौस्टिक्स या ठिकाणाचे असे आहेत. आणि अशा ठिकाणी तुम्ही जिथे पक्षी आहेत, काय ज्या प्राणी ते असतातच, म्हणजे जर टेकडी आणि झाडं असतील तर ते एन्जॉय करायचं सोडून, ज्याच्याकडे ढुंकूनही बघायचं नाहीये, ते एन्जॉय करायचं सोडून तुम्ही ढणाढणा म्युझिक लावताय विसर्जनाच्या दिवशी. आधी लावलं नाही, आधीचे नऊ दिवस त्याचा आनंद आहे मला. पहिल्या दिवशी ढोल पथक आलं होतं, ते छान होतं, ते म्हणजे समहाव ढोलाचा जेव्हा आवाज जितका मोठा जरी असला थोडासा तरी त्याचा इत-, असा नाही त्रास होत जितका डीजेचा होतो, कारण तो प्रक्षेपित नॉईज नाही आहे ना, तो साऊंड नाही आहे तो प्रक्षेपित. जे जिथे तो स्ट्राईक होईल त्याचं जे काही त्याचा अँप्लिट्यूड असेल ते, ते त्याच्यावर डिपेंड करेल की ते कसं स्ट्राईक केलंय किंवा काय जे काय आहे ते, जे इन्स्ट्रुमेंट असेल त्याप्रमाणे. It's not प्रक्षेपित. आणि इथे बरं असंही नाही आहे की तुमचं काही लाईव्ह काही सुरू आहे कार्यक्रम कोणाचा गाण्याचा किंवा काही प्रेझेंटेशनचा दुसऱ्या, तर डी जे का लावायचा आहे? म्हणजे खिडक्या हादरतील, बिल्डिंग्स हादरतील, एवढं एवढं म्हणजे इतके बुद्धिहीन. आणि आपली एकंदर काय म्हणतात ना सामाजिक I Q आपलं इतकं कमी कधी झालं आणि का झालंय? आणि असं काय आपल्याला त्रास आहेत किंवा चॅलेंजेस काय आहेत आपल्या मेंदूमध्ये आपल्याला की एवढ्या साध्या गोष्टी आपल्याला समजत नाहीत. म्हणजे लोकांना हेल्थ प्रॉब्लेम्स होईपर्यंत जर आपण ते अलाव करणार, ते रात्री बारा बारा वाजेपर्यंत सुरू राहू शकतं ह्याच्या परमिशन्स असतात, त्यांनी तुम्ही कोणाला खुश करताय? फक्त तुमच्या वोट बँक्सला ना. त्यांना एज्युकेट करायचं सोडून तुम्ही एज्युकेट करून तर बघा, कदाचित they will comply.
हो की नाही? कारण कोणीतरी आता काय म्हणतात ना, पूर्वापार चालत आलेली काही ही परंपरा नाही आणि त्याचा पर्पज काय होता ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे सार्वजनिक गणेशोत्सवाचा. मग तो आज सर होतोय का? कोणीतरी म्हणून मग गणेशोत्सवच बंद करा, हा मूर्खपणा आहे, हा शुद्ध मूर्खपणा आहे. मला नकोय गणेशोत्सव बंद व्हायला, पण त्याच्यामध्ये खरोखर जे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह व्हायला पाहिजेत. उद्या तुम्ही म्हणाल दिवाळी बंद करा, असं नाही चालत. हा आमचा देश आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तो तो जो काही इव्हेंट सण आहे, जे सेलिब्रेशन आहे, ते आपणच ठरवलंय ना. म्हणजे ते काय असं काय आकाशवाणी झाली नाही की त्याचे डीजे लावूनच सेलिब्रेट करायला पाहिजे, असं काही झालंय का? गणपती बाप्पानी वरनं येऊन सांगितलंय का की नाही नाही डीजे तुम्ही काय म्हणतात एकवीस लाऊडस्पीकर्सची भिंत नाही उभी केली माझ्यासाठी तर मी कोपीन वगैरे, असं काही आहे का? थोडी बुद्धी वापरूया ना. गणपती बाप्पा बुद्धीचा देव आहे ना, त्यांनी हेच आपण घेतलं का? गणपतीकडे सगळं दुर्लक्ष. गणपतीचा जो सिम्बलिझम आहे, जे आपण शिकायला हवं, ज्या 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 गोष्टींची दरवर्षी उजळणी व्हायला हवी गणेशोत्सवाच्या निमित्ताने, जी सांस्कृतिक प्रगती व्हायला हवी, जी सामाजिक प्रगती व्हायला हवी, जी वैचारिक देवाणघेवाण व्हायला हवी, ती तर होतच नाहीये. ती कुठे होतीये? म्हणजे मला आठवतं की, म्हणजे ऐकूनही आठवतं आणि थोडंसं पाहूनही आठवतं की चाळीच्या बोळांमध्ये मोठ्या मोठ्या कलाकारांनी येऊन सादरीकरणं केलेली आहेत गणेशोत्सवासाठी म्हणून. इतकं ते सगळं सुंदर आणि पवित्र होतं. आणि आता काय चाललंय? I am a disco dancer आणि काय जुम्मा चुम्मा दे दे आणि काय जे काय वाटेल ते, जे काय भयानक हिडीस प्रकार सगळे असतात ते. मग तुम्हाला हिडीसच करायचं ना, मग हि हिडीस नाच करण्याकरता तुम्हाला पब आहे ना, जा ना तिकडे. का पबमध्ये आम्ही कुठल्या गाण्यांवर कसे नाचतो हे तुम्हाला बाप्पाच्या समोर ते सादर करायचं आहे का? म्हणून तुम्ही ही गाणी लावताय? काय चाललंय काय हे? आणि म्हणजे ह्यांनी कोणाला काय मिळतं, मला हा नेहमी प्रश्न पडतो की मोठ्या मोठ्यानी ध्वनी प्रक्षेपणाच्या भिंतींमधनं विचित्र घाणेरडी गाणी लावून आणि त्याच्यावर नाचून किंवा नाही नाचून ते जे मोठ्यानी चालू असतं त्याच्याकडे दुर्लक्ष असतं का कम्प्लीट? कोणाचं लक्षही नसतं त्याच्याकडे. ते मंडळ, तो गणपती बिचारा कुठल्या तरी एका खो खोक्यासारख्या एका त्या पेंडॉलमध्ये बसलेला असतो गणपती बाप्पा, आणि कोणाचं लक्षही नसतं. ते आपल्या रस्त्याने लोक येतात जात आहेत, असं असं फारच टेक्निकली करेक्ट नमस्कार करतायत असं असं करून, जे त्यांचं त्यांनीच ठरवलं टेक्निक की हा नमस्कार बरोबर आहे, असा असा असं म्हणजे नमस्कार. हां, म्हणजे रस्त्यात नाही येता जाता, ट्रेनमधनं येता जाता.
गाडीत नाही येता जाता, हे असं म्हणजे नमस्कार. आता देवासाठी तुम्ही थांबत नाही आहात आणि तिथे जे चार टाळकी तिथे बसलेली असतात आणि चार हजार लोकांना ऐकू जाईल इतक्या मोठ्याने ते म्युझिक लावलेलं असतं. का का why? My question always about this is why? आणि यांनी साध्य काय होतं? कोणी घेऊन शेवटी येऊन बसतं का? म्हणजे दहा दिवस जे काय आठ दिवस सात दिवस जे आपल्याकडे गणेशोत्सव असतो, दीड दिवसाचा आता घरी असतो तो, काही सार्वजनिक गणेशोत्सवात मला नाही वाटत दीड दिवसाचा असतो. तर त्या नंतर कोणी हिशोब मांडतं का की आपल्या आनंदात किती भर पडली, आपल्या बुद्धीत किती भर पडली, जे जे ऍक्टिव्हिटीज आपण केल्या त्याच्यामुळे? हा कोणी हिशोब करताय का की नाही बाबा या वर्षी या वर्षी ना गणेशोत्सवात हे चांगलं झालं किंवा ती काहीतरी चांगली निर्मिती झाली, ते छान सादरीकरण झालं, हे काही कोणी बसून विचार करताय का याच्याबद्दल की नाही? हा या या वर्षी आपण हे केलं, पुढच्या वर्षी तसं करूया. आहेत छान गणेश मंडळ काहीतरी विधायक करणारी आणि जो काही निधी जे काही उभे राहतात त्याच्यातनं काही सामाजिक कार्य करणारी सुद्धा मंडळ आहेत. पण हे जे मी म्हणते ते त्या स्टुपिड ग्रुप्ससाठी आहे जे जे ज्यांना काही म्हणजे पूजा आराधना गणपतीची करायची आपण बुद्धी वापरायची नाहीये. म्हणजे हा किती विरोधाभास आहे, काय बोलायचं आता याला? आणि हे किती वर्ष सहन करायचं आणि हे का वर्षानुवर्ष सुरू राहत आहे? दुसरी गोष्ट, आता काश्मीरमध्ये गणेशोत्सव सुरू झाला यावर्षी पुण्यातल्या काही मंडळांच्या मदतीने, ती चांगली गोष्ट आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आपण पार अफगाणिस्तानपर्यंत गेलो आणि इथे साऊथ ईस्ट एशिया ते आता सर्वश्रुत झालेलं आहे की सगळीकडेच आपल्याला गणपती सापडतो, म्हणजे गणपतीच्या प्रतिमा आहेतच. पण म्हणून म्हणजे काश्मीरमध्ये म्हणूनच असायला ह हवा गण गणेशोत्सव, मला छान वाटलं ते बघून. पण आता तिथे सुद्धा म्हणजे मला I hope की तिथे तिकडचा तरी गणेशोत्सव इको फ्रेंडली, प्लॅनेट फ्रेंडली असेल सुरुवातीपासूनच. कारण आपल्याला माहिती आहे की जे हिलीस्ट आपले स्टेट्स आहेत, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, तिथे टुरिझमनी काय झालंय, तिथे कन्स्ट्रक्शनमुळे काय झालंय आणि तिथे जंगलतोडीमुळे काय झालंय, हे आपण आत्ता रिसेंटली सगळ्या बातम्या वाचतोय, आधीपासूनही वाचतोय. मग आता हे असं हे जे प्रकार आता अजूनही अजून वेगवेगळ्या ठिकाणी याच जर टेम्पलेटवरती सुरू झाले तर काय होईल मला नाही माहिती. कारण मग विसर्जनाचं काय? इतका तो पूर्ण सेन्सिटिव्ह रिजन आहे हिमालयन रिजन. मग तुम्ही तिथे पीओपीच्या मूर्ती तिकडच्या नद्यांमध्ये विसर्जित करणार का? ते पुढे पुढे पाणी कोणाला मिळेल ते कोणालाही मिळो किंवा नाही मिळो, दुश्मनांना नाही मिळत ती चांगलीच गोष्ट आहे, पण मग ते आपल्याच कडे रिचेल ना.
हे हे मूलभूत बेसिक फंडामेंटल विचार का नाही आहेत आपल्याकडे? लाईक त्याला असं काय पीएच डी करायला लागतात लोकांना, इतकं काय म्हणजे एज्युकेट करावं लागतं, या गोष्टी कळूच नाहीत, इतका काय त्रास आहे आपल्याला बुद्धीचा. Like what are the challenges? हे अशक्य झालेलं आहे आता, हे अशक्य झालेलं. आणि खरं तर म्हणजे जो आपला राज्य काय म्हणतो या ऑफिशियल जो आपल्या राज्याचा सण म्हणून झालाय, तर तेव्हा जसं मी मगाशी म्हटलं तसं खरोखर काहीतरी मूलभूत रिफॉर्म्स व्हायला पाहिजेत. त्याचं प्लॅनिंग कुठे? नुसतं डेक्लेरेशन करून द्यायचं, मग लोकांनी लोक जसं ते इंटरप्रिट करणार ते तुम्हाला सहन करायला पाहिजे. लोकांना वाटेल की नाही अजून हजार मंडळं काढा, एका गल्लीमध्ये सतरा मंडळ आणि सतरा गणेशोत्सव पाहिजेत, किंवा दर शंभर मीटरवर दर पाचशे मीटरवर एक गणपती पाहिजे. असं जर त्यांनी इंटरप्रिट केलं तर तुम्ही काय करणार आहात? त्याचे काही नियम आहेत का? त्याच्या काही अटी आहेत का? त्याच्यासाठी काही गाईडलाईन्स तुम्ही ऑफर करताय का? कारण शेवटी त्याच्यामध्ये एव काय म्हणतात ना, एकतर इकॉनॉमिक त्याच्यामध्ये चलनवलन, it's a churning, economic churning होतच असतं पूर्ण त्या कुठल्याही उत्सवाच्या निमित्ताने, कुठल्याही सणाच्या फेस्टिवलच्या निमित्ताने. आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी कुठे आहे? जी आपल्या पृथ्वीसाठी जी आपली जबाबदारी आहे ती कुठे आहे? तो कुठेतरी सुरू करूया ना आपण स्वतः. कोणीतरी येऊन म्हणजे ती काय अशी आकाशवाणी व्हायची वाट बघतोय का आपण? माय गुडनेस, मी असे विश्वगुरु बनणार आहोत का जी आपली कल्चरल प्रगती व्हायची, अजून अजून बुद्धिमत्ता जी आपली वाढायला पाहिजे गणेश गणेशोत्सव साजरं करून करून, त्या उलट आपला ऱ्हासच होत चाललाय. आणि हे कोण करतंय, का करतंय, I like I don't understand त्यांना काय आनंद मिळतो ह्याच्यातून. हे सगळं इनकन्क्लुझिव्हच राहणार आहे. अर्थातच हे विचार सगळ्यांच्याच मनात आहे आणि मी फक्त बडबडच करतीये, मी बडबडच करू शकते आणि I can not pull the plug. So ब बसा ऐकत मग आता किती तीन तास झाले लाऊडस्पीकर चालू आहे, खिडक्या बंद करून ते हा हादरण्याचा फक्त आवाज येतोय खिडक्यांच्या, आणि बाहेर जे काही म्युझिकचा जो येतोय तो असा संमिश्र आवाज येतोय आम्हाला.
का सहन करायचं हे? आणि काय कोणीही एक चकार शब्द जरी ब्र काढला याच्या विरुद्ध तरी लगेच वेगवेगळ्या प्रकारच्या भावना दुखावल्या जातात. असं कसं? म्हणजे बुद्धिहीनता आणि तुमचे कल्चरल रिलिजियस सेलिब्रेशन हे काय समीकरण आहे का? मग करूच नका ना. गहाण ठेवलेत का मेंदू आपण कोणाकडे? हे काय समीकरण? अरे गणेशोत्सव आहे, काय बोलायचं नाही. अरे अरे <laughs> गणेशोत्सवात काय लोक सगळे दृष्टीहीन आणि बहिरे होतात का? मग उपयोग काय त्या गणेशोत्सवाचा? त्रास होणार असेल तर सगळ्यांना. आणि त्यांनी कोणाचं समाधान होतंय मला हेच कधीच कळलेलं नाहीये. काय म्हणजे काय शब्दच नाहीयेत माझ्याकडे, पण ऑलरेडी मी एवढे शब्द बोललेले तरी लाईक I don't know ह्याचं काय कन्क्ल्युजन आहे आणि ह्याचं पुढे काय होणार आहे आणि आपण समाज म्हणून ह्या इश्यूचं काय करणार आहोत. ते बीचेस बीचेस आता जे काही शिल्लक आहेत असं म्हणेन मी, कारण वर्सोव्याचा पूर्वी बीच होता तिथे खूप वाळू होती आणि वन फाईन डे आम्ही गेलो आणि तिथे तो बीचच नव्हता, म्हणजे ती वाळूच नव्हती. आता त्याचं काय झालं we can only guess. So ते लहान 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 म्हणजे चौपाटीचा तर बीच ऑलमोस्ट नाहीसाच झालाय. आणि रूढी म्हणजे तुमच्या वीस फुटाच्या पीओपीच्या मूर्ती समुद्रात ढकलताना तुम्हाला असा असा जीव होत नाही की अरे आपण काय करतोय त्या समुद्राचं. बाप्पा हा माझा सगळ्यात लाडका देव आहे, मला त्याची प्रतिमा असण्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाहीये, पण लहान करा, प्लॅनेट फ्रेंडली कुठले मटेरियल्स त्याच्यामध्ये इनोव्हेशन करा. हे जे गणपतीचे पेंडॉल्स आणि ही मंडळ आहेत सगळी, तुम्ही मटेरियल रिसर्च का नाही करत? हां, की कुठल्या कुठल्या मटेरियल वापरल्याने ते विरघळते. आपल्याला माहिती म्हणजे टेराकॉटा, शाडू, याडा याडा हे सगळे सगळे मटेरियल्स आता आपल्याला एव्हाना पाठच झालेले आहेत, अनेक वर्ष झाली आहे, पण ते किती वापरात येत आहेत आणि त्याची पॉप्युलॅरिटी काय आहे मेन म्हणजे. हा हा म मटेरियल लेवलला रिसर्च करा ना. म्हणजे जसं आता मी बघितलं, अगदीच म्हणजे हे टँजंट उदाहरण आहे, पण जपाननी काहीतरी आर्टिफिशियल कृत्रिम ब्लड रक्त बनवलं जे कुठल्याही ब्लड ग्रुपला चालतं. तर हे हे आर एन डी हो, असं काहीतरी मटेरियलशी रिलेटेड आर एन डी सतत होत राहूच शकतं की अरे तुम्ही ठीक आहे तुम्हाला थोड्या मोठ्या बनवायच्या आहेत फाईन, तीन फुटाच्या चार फुटाच्या, पण ते विरघळतील अशा तर बनवा.
आणि आपली म्हणजे देवाला आपण काय मानतो? म्हणजे ए दहा दिवस आपण राजा आपलं काय म्हणतात ना, सर्वोच्च वरती बघून आभाळातून देव अवतरतो आपल्यासाठी, त्या रूपात त्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा आपण करतो. आणि नंतर ते असं दुसऱ्या दिवशी त्याचे बघतो आपण काय होतं ते, मला तर ते बोलवत पण नाही. मग नक्की काय आहे म्हणजे तुम तुमचा रिस्पेक्ट काय आहे तुमच्या डिटीसाठी, काय आदर आहे तुम्हाला? मला ते लोक जाम आवडतात ज्यांच्याकडे मेटलची मूर्ती आहे किंवा जे कुठली तरी शाडू बिडूची मूर्ती आणतात आणि घरी विसर्जन करतात. I totally respect them. आमच्याकडे पूर्वी दीड दिवसाचा गणपती असायचा, तो आता नसतो. पण जेही जेही हे करतात त्यांच्यासाठी I have a lot of respect. मग दरवर्षी तीच मूर्ती वापरायची मेटलची असेल तर, आणि घरामध्ये विसर्जन करायचं किंवा झाडात एखाद्या घरात जे काय आपण झाड लावलेलं असतं त्याच्यामध्ये शाडूची किंवा टेराकोटाची असेल तर, हे केवढं छान आहे. आणि मूर्तीच्या हाईट्सवर आणा ना लिमिट, तुमचा काय इगो हर्ट होणार आहे त्याच्याने? आणि ते लाईक मला काहीतरी म्हणायचं आहे पण मी म्हणणार नाहीये ते. मूर्ती लहान झाल्या तर काय होणार आहे? तुमची श्रद्धा कमी होणार आहे का त्यांनी? ह्याच्यामध्ये का कॉम्पिटिशन आहेत या? म्हणजे आता हे इगो कुठून येतात मग? ह्याच्यामध्ये देवाचा काय संबंध आहे? ह्याच्यामध्ये धार्मिकतेचा काय संबंध आहे? हा किळसवाणाच आहे ना प्रकार. कॉमन सेन्स आहे का आपल्याकडे लोकांना मेन म्हणजे? आणि कशाची कदर आहे का? देवाचीच कदर नाहीये तर बाकीची काय आपण एक्सपेक्ट करू शकतो? अशक्य आहे हे ऑनेस्टली. म्हणजे मी एवढं बोलले पण I still have no words. Like this is an inconclusive kind of monologue, बडबड जे काही आहे ते, रँट ज्याला आपण म्हणतो. पण हे आपल्या सगळ्यांच्याच मनातलं, मी काही नवीन किंवा वेगळं सांगत नाहीये. पण हे किती म्हणजे मारा किती होणार आहे त्याचा? गॉश, म्हणजे का? आणि गंमत म्हणजे आपल्याकडे सण सुरूच असतात, सो आपल्याला लाऊडस्पीकर लावायला निमित्त असतंच. मी असं म्हणत नाही की सेलिब्रेट नका करू, पण काय म्हणजे अर्थपूर्ण मिनिंगलेसनेस ना, हा I have a fight with meaninglessness in my life. मी खरं सांगते. याचं मिनिंग काय, like what does it mean? हे मोठे मोठे लाऊडस्पीकर, डी जे वगैरे, आणि त्याला तुम्ही बारा, जसं मी म्हण आहेच आहे परमिशन, बारापर्यंत परमिशन आहे त्याला, का म्हणजे?
रसातळ जे म्हणजे मी डायग्रॅम बघितलेला आहे अक्षरशः, मी आपल्या कुठल्या तरी एन्शंट स्क्रिप्चर्समध्ये तो असा डायग्रॅम आहे की पाताळ आणि रसातळ असे आणि वरती मग सगळे ते लेयर्स, ते काहीतरी स्वर्गापर्यंत वगैरे, आणि मग मध्ये कुठेतरी पृथ्वी, असा काहीतरी तो आहे डायग्रॅम. मी अत्यंत रँडमली बोलते हे विदाऊट ॲक्च्युली रिमेंबरिंग की मग ते the details actually. पण रसातळ ही अशी ॲक्च्युअल लेयर आहे त्या स्कीममध्ये, त्या डायग्रॅममध्ये. तिथपर्यंत गेलेल्या आहेत गोष्टी ऑलरेडी. काय I don't know की काय होप्स ठेवू शकतो आपण आपल्या समाजाकडून या सगळ्या बाबतीत. सो thank you. माझी बडबड जर तुम्ही ऐकली असेल तर I am pretty sure तुमचेही हेच विचार आहेत. धन्यवाद. आणि मी नाही म्हणणार हॅ कोणीतरी कोणीतरी अत्यंत रँडम पेजवर मी बघितलं की हॅपी अनंत चतुर्दशी असा एक ग्राफिक, असं एक चित्र त्यांनी बनवून टाकलेलं. आणि I was like हॅ हॅपी अनंत चतुर्दशी, इथपासनं मिनिंगलेसनेस सुरू होतं. Like what were you thinking? Happy Anant Chaturdashi असते का कधी? रडतात ढसाढसा लोक बाप्पा जाताना. असो, बाय.